तर ज्यांच्या भाषणाची आपण सर्वजण वाट पाहतो, गेल्या 2 दिवसापासून आपण टीव्हीवरती, मीडियावरती अश्रू ढाळताना एक हळवा आमदार कसा असतो हा संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देणारा आपला लाडका श्री नाना शेळके यांना मी विनंती करतो, आपल्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त कराव्या.
ते बापना साहेब आले वाटतं, आले का?
कृपया या ठिकाणी कृपया उठू नका कोणी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. एकच वादा, एकच वादा.
तुम्ही बसा मामा, आदरणीय बापना साहेब, उपस्थित सर्व दादांवरती प्रेम करणारे वडीलधारी माझ्या माय भगिनी, सहकारी बांधवांनो, आज दादांना जाऊन चौथा दिवस आहे आणि आपण सगळेजण दादांच्या प्रेमापोटी दादांची श्रद्धा ठेवणारे मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी एकत्रित आलोय. घटना कशी घडली, व्हायला नको होती आणि जो काही चटका आपल्या सगळ्याच मनाला लावून गेले, हे दुःख माझ्यासारख्यालाच नाही तर वाड्यापाड्यावर राहणाऱ्या कष्टकऱ्याला असेल, सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती असेल किंवा एखादा चांगला व्यावसायिक उद्योजक असेल, या सगळ्यांना दुःख झाले की दादांनी वयाचे 66 वर्ष पूर्ण करत असताना जवळपास 35-40 वर्ष आपला कधी संसार नीटपणे पाहिला नाही, आपल्या स्वतःसाठी आयुष्य जगला नाही, फक्त काम आणि काम. माझा पुणे जिल्हा, माझा महाराष्ट्र कसा पुढे जाईल, इथे चांगले प्रकल्प कसे आणता येतील, इथं सुविधा कशा देता येईल, याकरता कष्ट आणि कष्टाच्या पलीकडं दुसरं त्या नेत्यानं काही आयुष्य जगला नाही. आणि अशा नेत्याचं अकाली जाणं नियतीनं खरोखर खूप अन्याय या महाराष्ट्रावरतीच केला आहे. आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि आज स्वर्गीय भेगडे साहेब असतील, बापना साहेब असतील, बबन भाऊ, गणेश आप्पा, ही सगळी मंडळी आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार कुटुंबावरती खूप प्रेम करते, खूप श्रद्धेनं त्यांच्या सोबत उभे आहे. आणि सगळं चित्र ज्यावेळेला आपण डोळ्यासमोर आणतो, माझा काही खूप वर्षानुवर्षाचे संबंध आहे अशातला भाग नव्हता. अवघ्या 6-6.5 वर्षाचाच दादांचा आणि माझा सहवास आहे. सुनील शेळकेनं ज्या नेत्याच्या विरोधात घोषणा दिल्या, ज्या नेत्याच्या विरोधात आपले शब्द वापरले, त्याचा कधी दादांनी विचार नाही केला. 2-4 वर्षांनी सुनील शेळकेलाच दादांना पक्षात यायच्या आधी उमेदवारी दिली, तुम्ही सगळ्यांनी प्रेम केलं आणि सुनील शेळके काम करतोय म्हणून दादांनी सुद्धा त्याला साथ दिली. काम मी जे काय करत होतो, मला आमदार व्हायचं होतं, मी आमदार झालो. माझं स्वप्न आमदारकीचं होतं, ते पूर्ण झालं. पण दुसऱ्यांदा पण मला परत आमदार केलं. हे सगळं चित्र ज्या वेळेला डोळ्यासमोर येतं, एक भावना मनामध्ये तयार होते किंवा विचार पडतो की आपण आपलंच बघितलं. मला आमदार व्हायचं होतं, मला तालुक्यात निधी आणायचा होता, कामं करायची होती, जे पाहिजे ते दादाने दिलं, पण आपण दादाला काय दिलं, आपण दादांना काय समजून घेतलं, आपण त्यांच्या वेदना काय ह्या कधीच पाहिल्या नाही. याचं सगळ्यात मोठं दुःख आहे.
जो माणूस संसाराचा गाडा कसा चाललाय ते पण बघत नव्हता, स्वतःची जगत नव्हता, आणि त्या माणसाच्या मनात कधी काही खतखत आहे किंवा काय वेदना आहे ते जाणायला पाहिजे होतं, ते काय आपण जाणलं नाही. फक्त दादाचे लचके तोडले, जे जे मिळवता ते मिळवीत राहिलो. दादाचा स्वभाव सगळ्यांनाच माहिती होता, पण मी थोडासा वेगळ्या पद्धतीने दादांकडं हट्टही धरायचो आणि नाही माझं काम केलं की मी फुगून बसायचो. दर मंगळवारी दादा मुंबईला मिटिंगला बोलवायचे आणि एखादं काम मंत्रालयात माझं नाही झालं की राहू दे मी बघतो नंतर येतो. मी त्या PA ला काहीतरी सांगून जायचो. दादा त्या PA दादांना सांगायचे की ते सुनील फुगून गेले. मला फोन नव्हते करीत, पण मंगळवारच्या बैठकीला मी नाही दिसलो की PA ला सांगायचे ते सुनील कुठपर्यंत आलाय बघ. मला PA विचारून सांगायचे, दादा विचारतात कुठपर्यंत आले. आम्ही पण परत जायचो. ते बापाच्या नंतर जर माझे हट्ट कुणी पुरवले असतील ना तर त्या आजी दादांनी पुरवले. माझा काय राजकारण हा काय पेशा नाही आणि माझा काय व्यवसाय पण नाही, पण जे तुम्ही प्रेम केलं त्या प्रेमातून तुम्हालाही पुढं विरोधकांनी नावं ठेवायला नको किंवा काय तुझ्या नेत्याने केलं, काय तुमच्या आमदाराने केलं हे म्हणायला नको, म्हणून मला जेवढं पाहता तेवढं पळत होतो.
आज काहींना असं वाटतंय की सुनील शेळकेच्या मागं कोण आहे, आता सुनील शेळकेचं काय होईल, मी त्याचा कधीच विचार नाही केलेला. मी त्यातल्या गोष्टीचाही विचार करणारा कार्यकर्ता नाहीये. आणि पद हे कोणी आयुष्यभर होऊन आलेलं नसतं, पदाचा विचार नाही करायचा आपल्याला. पण दादांनी जे तालुक्याकरता स्वप्न बघितलं होतं, ह्या तालुक्याला कसं पुढे नेता येईल, इथं कसे चांगले प्रकल्प देता येईल, तो विचार करून दादांनी जे जे काही आपल्याला देता येईल ते द्यायचा प्रयत्न केला. मागच्या 2 महिन्यापूर्वी भंडारा डोंगरावरती गेलो होतो. दादा म्हणजे सुनील मंदिर खूप सुंदर झाले, तो खालचा कॉरिडॉर आपल्याला कसा आहे तो बघायचा, आपलं कसं त्याचं ड्रॉइंग केलंय, त्याचं प्रेझेंटेशन दाखवलं. गाडीत बसल्यावर तुम्हाला म्हणले पुढच्या 3.5-4 वर्षाच्या आत तुला कॉरिडॉर उभा करून दाखवतो, 1200-1500 कोटी काय लागतील तेवढे आपण ते टाकू. मार्चच्या म्हणजे आता या महिन्यात कॉरिडॉरला पण पैसे द्यायचं कबूल केलं. ठीक आहे, आता जे काय द्यायचं होतं किंवा जे काय होणार होतं त्या सगळ्या गोष्टी पुढं करायला मी तर आहे सक्षम, त्याच्याबद्दल काय काळजी करायचं कारण नाही. कोण कामं करील, कशी कामं होतील, 3.5 वर्षात जे मागच्या 6 वर्षात दाखवलं त्याच्यापेक्षा चांगलं काम या 3.5 वर्षात उभं करून दाखवील आणि तीच माझ्याकडनं दादांना श्रद्धांजली असणार आहे. त्यामुळं तुम्ही कामाच्या बाबतीत काळजी करू नका, माझी काळजी करू नका, पण 2 जबाबदारी घेऊन इथून पुढं राजकीय जीवनात काम करायचं की तुम्ही सगळी मंडळी दादांवरती प्रेम करणारी, पवार कुटुंबावरती प्रेम करणारी, तुम्हालाही मला जपायचं, आता तुम्हालाही ताकद द्यायची. सगळे जर आता मतभेद बाजूला ठेवून एकत्र झालो, तुम्ही आज परवा 2 दिवस बातम्याही पाहिल्या की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि आज सुमित्रा वहिनींना सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची त्या ठिकाणी शपथ 5 वाजता घेणार आहेत. काही लोकांनी चर्चा करायला सुरुवात केली की आवडी घाई का केली, पण मी आपल्या सगळ्यांना सुद्धा सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही एकत्र येणं, मंत्रिमंडळामध्ये कुणाला घ्यायचं काय घ्यायचं हे सगळं प्रक्रिया 15-20 दिवसानंतर होतील. पण आज घाईघाईनं काही निर्णय घ्यावे लागले, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे आमदार निवडून आलेत घड्याळ चिन्हावरचे, त्या सगळ्या आमदारांचे नेते गटनेते म्हणून अजितदादा विधिमंडळामध्ये आमचे प्रमुख होते.
आणि आपली घटना जी लिहिलेली होती, आता ते कायदेशीर सगळ्या बाबीत तुम्हाला टेक्निकली अडचणी समजणार नाही, परंतु त्या घटनेमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष दादा होते, सर्व अधिकार दादांकडे होते आणि आज पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि विधिमंडळाचं कामकाज जे आमदार निवडून आले किंवा विधान परिषद आमदार आहेत यांचे गटनेते म्हणून दादा हेच हयातीत नाहीयेत, तर ती जबाबदारी तात्काळ लगेच कुणाकडे तरी सुपूर्द केली पाहिजे. अशा बाबतीतली प्रमुख चर्चा मुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपले प्रमुख नेत्यांनी त्या सगळ्या घटनेच्या अडचणी पाहिल्या, कायदेशीर सल्लागारांकडून त्याची माहिती घेतली आणि मग तुम्ही पक्ष कशा पद्धतीने चालवायचा आहे, दोन्ही पक्ष कधी एकत्र करायचे, कुणाला मंत्रिमंडळात घ्यायचे ते नंतर बघू, पण आज पहिलं गट स्थापन केला पाहिजे. गटाला खूप महत्त्व असतं. गटामध्ये आम्ही सगळ्या आमदारांच्या त्या घटनेमध्ये किंवा गटामध्ये गटनेता म्हणून सुनेत्रा वहिनींची एक मुखानं बहुमतानं निवड करणं आणि आम्ही सगळ्यांनी सह्या करून देणं हे पहिली प्रक्रिया आम्हाला पूर्ण करायची आहे. आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा वहिनी फक्त शपथ घेतील आणि परत बारामतीला जाणार आहेत. कायदेशीर प्रक्रियेतल्या अडचणी लक्षात घेऊन सुनेत्रा वहिनींना काल समजून सांगितलं आणि रात्री मग त्या बारामतीवरून आज मुंबईला आलेले आहेत. कृपया करून ह्याच्यात कुणी राजकारण आणू नका. शेवटी वेदना भावना हे काही काळापुरते आहेत, दुःख काही काळापुरता असणार आहे, पण त्याच्यानंतर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार हा राज्यभरातला जर सांभाळायचा असेल, तो वाढवायचा असेल तर दुःख बाजूला ठेवून पहिले कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. हे सुद्धा सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, वडिलांना, आया बहिणींना समजून सांगतो. मग आज सुनेत्रा वहिनी घराबाहेर पडल्यात, 5 वाजता शपथ घेऊन परत संध्याकाळी त्या बारामतीला जातील. आम्ही फक्त पक्षातले काही प्रमुख मंडळी आमदार त्या ठिकाणी असू, बाकी दुसरं कोणी नसणारे. मुख्यमंत्री स्वतः आहेत. जो पदभार दादांकडे होता, मुख्य त्यांच्याकडे मंत्री म्हणून ज्या खात्याची जबाबदारी होती त्यातले काही खात्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केली जाईल आणि राज्यभराचा कारभार त्या पद्धतीने सुरू होईल. त्यानंतर मग थोड्याफार 15-20 दिवसानंतर पवार कुटुंबातली मंडळी एकत्रित बसतील आणि पुढं कसं जायचंय, कुणाला मंत्रिमंडळात घ्यायचंय, राज्यात केंद्र घ्यायचंय, तो सर्वस्व अधिकार सुनेत्रा वहिनीचा असणार आहे. पण आज दादांचा उत्तराधिकारी म्हणून सुनेत्रा वहिनींना करावं हे सुद्धा सगळ्यांनी एकमतानं निर्णय केला आणि त्या निर्णयामध्ये सुनेत्रा वहिनींना आज आपण सगळ्यांनी पुढे घेतलेले. आता त्या पक्षाच्या सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष करण्याकरता आम्ही सगळेजण एकमतानं त्यावेळी निर्णयावरती जायच्या भूमिकेमध्ये आहोत. शेवटी पक्ष संघटना हा भाग एक वेगळा आणि कायदेशीर विधिमंडळामध्ये कामकाज करणारे निवडून आलेले प्रतिनिधी, पक्षाच्या चिन्हावरती आलेले प्रतिनिधी हा भाग वेगळा. हे दोन्ही समीकरण वेगळे असताना कायदेशीर प्रक्रियेतून आपण आज पुढे चाललोय. इथून पुढच्या काळात आपण सगळेजण जीवाला जीव लावून राहायचं, या बाबतीत कोणी मनामध्ये शंका आणू नका. आणि मी पुन्हा सांगतो, माझं जे काय भवितव्य आहे, ज्यांनी मला तुमच्यापर्यंत ताठ मानेने ठेवलं, विश्वासाने ठेवलं, ते अजितदादाने ठेवलं, हे मी कधीच विसरता कामा नये आणि विसरणारही नाही. तुम्हाला जेवढं काय मला देता येईल, जेवढं काही तुमचे प्रश्न सोडवता येईल तो सोडवायचा मी प्रयत्न करतोय. मागच्या 15 दिवसापूर्वी साहेब दादा आले होते मावळात सप्त्याला, नगरपालिकेच्या उद्घाटनाला आले नाही म्हणून मी परत फोन होतो, दादा तुम्ही आले नाही. अरे म्हणलं माझी तब्येत बरी नाही जरा, तू पण असा वागतो. मग त्यांना म्हणलं आता सप्त्याला तरी या. मी फक्त पत्र दिलं, मला फोन आला की ना बा आता तिकडं नाही गेलो तर तो काहीतरी परत. एवढा त्रास मी दादाला दिला, एवढा हट्टीपणा केला आणि सप्त्याला येताना म्हणजे जेवायचं पुढे विचारून घे, त्याच्या घरी पण जायचं असलं बघ. मला रवी म्हणून दादांबरोबर असतो, मला फोन केला, दादा म्हणजे घरी जेवायला येतो. मी दादा आम्ही घरी कोणीच नाहीये, गणेश भाऊ खांडगीच्या घरी जेवायला नेतो. नाही मग म्हणले नको नको पुढं का मिटिंग आहे, मला घरी दादांना जेवायला यायचं होतं, मला तेही आणता नाही आलं. आणि मग डोक्यात आलं की दादाला सांगू आता दादा तुम्ही सप्त्यातच बसा. मी तिथंच म्हणलं की त्याला विचारलं तर म्हणते नको नको मला पुढं मिटिंग आहे, सभा आहे, पिंपरी चिंचवडचं इलेक्शन होतं. मी तिथंच डायरेक्ट म्हणालो दादा आता इथं जेवून जा. पत्रावळीत सुद्धा सुनील शेळकेच्या हातापायी दादांनी जेवण करून गेले ना.
आपल्या सगळ्यांनाच वाईट वाटतंय ते दादा नसल्याचं, पण मला एक वाईट काय वाटतं की मी त्या नेत्याला कधी समजून घेतला नाही, मला त्याचं वाईट वाटतं. आणि आता हयातीत नसल्यावरती समजून घेण्यात पण अर्थ नाही. हयातीत असल्यावरती समजून घेणं किंवा आपण ऐकणं हा भाग वेगळा आहे, आणि नसल्यावरती आता काय समजून घेऊन उपयोग आहे. म्हणून त्या दिवशी बारामतीतून निघताना अंत्यविधी झाल्यावरती तेच दुःख होतं की आता मी माझ्या मावळातल्या लोकांना काय सांगणार आणि मी दादांसाठी काय केलं. काहीच मागत नव्हते, फक्त मला म्हणायचे, अरे सुनील, ते इंद्रायणी भात आहे का, तो तांदूळ असेल तर पाठवले. मी कावडा मामाला फोन करून सांगितलं, मामा तांदूळ, मामाने लगेच कट्टे पाठवले. 6 वर्षात फक्त तांदळाच्या पलीकडं आजे दादा सुनील काही दिलं नाही, पण हजारो कोटी रुपये देऊन स्वतःच फॉलोअप घ्यायचे, स्वतःच बघायचे की याला जे पैसे दिल्यात त्याचं कुठपर्यंत काम आले, तो प्रोजेक्ट पुढे कशा पण काय अडचणी ते स्वतःच बघायचे. असली माणसं परत मात्र काय होत नसतात मग. असला नेता परत कुणी कुणापासून थांबत नाही, पण असला नेता असा काम करणारी माणसं महाराष्ट्रात परत जन्माला पण यायची नाही. हे करून दाखवलं दादानी. हे जे काय आपल्या हृदयात आज नाव करून गेले दादा, कोणीच म्हणलं नव्हतं महाराष्ट्र बंद करा, पुणे जिल्हा बंद करा. प्रत्येक जण दार बंद करून घरात रडत होता. प्रत्येक जणाला दादाची किंमत गेल्यावर कळत होती ना, ह्याचं दुःख होतं की ज्या माणसानं पिंपरी चिंचवड घडवलं, पुणे जिल्हा उभा करायला योगदान दिलं, मावळात तर काय 5-6 वर्ष दिलं त्याच्या सगळं आपण साक्षीदार आहे, पण त्या माणसाला समजून शकणार मी तर नाही समजून घेऊन शकलो, त्याचं खंत आहे. आणि आज ठीक आहे, मी परत सांगतो, माझं राजकीय भवितव्य काय असेल नसेल त्याची तुम्ही कुणी चिंता करू नका. माझ्या राजकीय भवितव्याकरता मी अजिबात खचणारा नाही आणि राजकीय मला काही मिळेल का नाही मिळेल याकरता मी विचार करणारा कार्यकर्ता पण नाही, कारण राजकारण माझा पेशा नाही, माझा व्यवसाय धंदा पण नाही. पण दादांच्या स्वप्नातला मावळ मात्र उभा केल्याशिवाय हा सुनील शेळके गप्प बसणार नाही.
नाही लपवलाच नाही. हा, सांगितलं ना दादा, तुम्हाला शोभल, तुम्हाला साजेल असं काम असून योग्य करून दाखवील. हयातीत होता, आज तुमच्या पक्षाचा ते सांगतो. त्यामुळे तुम्ही कुणीच चिंता करू नका. कामांच्या बाबतीत, निधीच्या बाबतीत कुणाला काय म्हणायचं म्हणू द्या, त्यावरही चर्चा करू नका. आज दादांच्या हयाती असताना तळेगाव, लोणावळा, वडगावला आपल्याला सत्ता दिली. आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, ग्रामीण भागातल्या आईबाप मंडळींना काय निर्णय घ्यायचा आहे ते योग्य तो घेतील. कुणालाही प्रचार करायचा असेल तर वाजत गाजत पुढलं असलं काही आणि जेवणं खावणं अजिबात करायचं नाही. काही नका, हात जोडा, आपल्या मागं मायबाप जनता उभी, ते काय करायचे त्याचा निर्णय योग्य करतील. पण कामांच्या बाबतीत तुम्हाला कुणाच कमी पडणार नाही आणि तुम्हा सगळ्यांनाही कुणालाही अंतर देणार नाही. आता मात्र तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं हे नक्कीच मला देखील समजतं आणि ती माझी जबाबदारी आहे. त्यामुळं कुणाला मी वाईट साईड बोललो असेल, कुणाला अंतर दिला असेल तर मी सुद्धा आज तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून तुम्ही आज सगळे दादा प्रेम करणारे म्हणून साहेब तुम्ही सुद्धा आलाय, बापना साहेब आले, मी सगळ्यांची मनापासून माफी मागतो. पण आता मात्र आपला परिवार म्हणून सगळेजण एका विचारानं एका ताकदीने उभं राहू, प्रत्येकाच्या सुखादुःखात जेवढं उभं राहता तेवढं राहायचा प्रयत्न करू. मी आज सगळ्याच आलेल्या वडीलधाऱ्यांच्या आया बहिणींचं सहकाऱ्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. गणेश भाऊ, मला रडायला येत नाही पण पर्याय नसतो किंवा लाईव्हला ज्यावेळेला वाटतो तो एकच वाटला की बाबा आपण आपल्या नेत्याला समजून घेतलं नाही, त्याच्या वेदना समजू शकलो नाही. तो माणूस अजून 15-20 वर्षे किमान या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता पाहिजे होता, ती व्यक्ती आज आपल्यात नाहीये. ही शोकांतिका, ही दुःख आणि ही पोकळी जी निर्माण झाली की कुणीच अजितदादांची पोकळी भरू शकत नाही, ह्याचं दुःख आहे, याची खंत आहे. ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण, येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण एका जोमाने एका ताकदीने उभं राहू. मला कुणालाच अंतर द्यायचं नाही आणि मी पुढे तुम्हालाही गावात वाड्या पाड्यात विकास कामालाही कमी पडणार नाही. ही दादांना श्रद्धांजली राहील. आपल्या माझे आमदार रूपलेखाताई ढोरे यांचे त्या दिवशी दुःखद निधन झालं. महिला आमदार म्हणून किंवा 1995च्या काळामध्ये त्यांनी सुद्धा आपल्या मावळ तालुक्याचं नेतृत्व केलं. आज रूपलेखाताईंचं सुद्धा अचानक जाणं, त्यांनाही आपल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि आदरणीय बापना साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हा सर्वांना मार्गदर्शनपर भावना व्यक्त कराव्या.